महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत म्हणाले, 1 मे हा महाराष्ट्रातील marathi माणसाचा आनंदी दिवस आहे. या दिवशीच म्हणजे 1 मे 1960 साली संयुक्त महाराष्ट्राची घोषणा झाली. ही घोषणा जितकी आनंदाची आहे तितकीच संघर्षाचीही आहे, कारण या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये 105 लोकांना बलिदान द्यावे लागले. हजारो लोकांनी लाठ्याकाठ्या खाल्ल्या. अनेकांची या चळवळीमध्ये घरेदारे उद्ध्वस्त झाली. अशा संघर्षातून व बलिदानातून संयुक्त महाराष्ट्र घडलेला आहे. त्याही वेळेला गुजराती लोक मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळे करू पाहत होते. तसेच आजही हीच परिस्थिती मुंबईमध्ये केंद्र शासन व राज्य शासनाकडून सुरू आहे. अनेक उद्योग मुंबईतून महाराष्ट्रातून गुजरातला पळवले जात आहेत. मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका नेत्याने मुंबईतील घाटकोपर हे गुजरात्यांचं आहे, इथे गुजराती भाषाच बोलली जाणार असे बेताल वक्तव्य केले. यावरून असे लक्षात येते की मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळे करण्याचे कुटील डाव भाजप व सत्ताधारी पक्षाकडून होताना दिसत आहे. या सर्व प्रकाराला कणखर विरोध करण्याचे काम राज ठाकरे साहेब करतात. marathi भाषा, marathi संस्कृती, महाराष्ट्राची व marathi जनतेची अस्मिता जपण्याचे प्रामाणिकपणे काम कोण करत असेल तर ते फक्त राजसाहेब ठाकरेच करत आहेत. त्यांनी 80% स्थानिकांना नोकऱ्या मिळाव्यात, प्रत्येक आस्थापनावर marathi पाट्या लागल्याच पाहिजेत, महाराष्ट्रात मोबाईल कंपन्यांनी marathi भाषेचा वापर केलाच पाहिजे, यासाठी तीव्र संघर्षमय आंदोलन केले, केसेस घेतल्या, म्हणूनच आज marathi अस्मिता टिकून आहे. तसेच यावेळी प्रमुख उपस्थित पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार कुलदीप देवकुळे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, marathi भाषेला अभिजात दर्जा जरी मिळाला असेल तरी देखील महाराष्ट्रामध्येच marathi भाषेचा अवमान केला जातो, ही शोकांतिका आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वेगवेगळ्या परीने marathi भाषा टिकवण्यासाठी प्रयत्न करत आहे हे पाहून अभिमान वाटतो व marathi भाषा टिकवण्याची जबाबदारी महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाची आहे. या कार्यक्रमाला आमंत्रित करून मान दिल्याबद्दल महाराष्ट्र सैनिकांचे आभार मानतो असे मनोगत त्यांनी व्यक्त केले.